सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका शाळांमधील पटसंख्या वाढवण्यासाठी महापालिका शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. महानगरपालिकेच्या अनेक शाळांचा दर्जा चांगला आहे. या ठिकाणी शिकणारी मुलेही मोठ्या पदावर काम करत असून त्या ठिकाणी गेल्या काही दिवसात खाजगी शाळांमुळे महापालिका शाळांचा दर्जा घसरला आहे, तसेच पटसंख्या कमी झाली आहे. सदरची पटसंख्या वाढवण्यासाठी महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या पालकांची घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करून त्यांना प्रोत्साहन द्यावे अशी मागणीचे निवेदन करण्यात आले आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकांमध्ये ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत, एक्कावन्न होत्या, आता सात नंबर शाळा मिळून बावन्न शाळा झाल्या जवळजवळ. तर या शाळेंचा पट दिवसेंदिवस काही ठिकाणी कमी होत आहे, काही ठिकाणी शिक्षकांच्या तसेच संबंधित नगरसेवकांच्या समाजसेवकांच्या माध्यमातून पट वाढत आहे. पण यासाठी महापालिकेने एक मोठा प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि ते की काल मी सत्यम गांधी साहेबांना व्यक्तिशः एक त्यांना विनंती केलेली आहे की ज्या पालकांची मुलं, नागरिकांची मुलं नगरपालिकेच्या शाळेत प्रवेश घेतील किंवा ऑलरेडी त्या शाळांमध्ये आहेत, अशा पालकांची घरपट्टी आणि पाणीपट्टी आपण रद्द करावी किंवा माफ करावी. जवळपास अशा शाळांमध्ये प्रवेश घेणारी पालक हे मध्यमवर्गीय किंवा गोरगरीब आहेत, झोपडपट्टीतले आहेत, यांची घरपट्टी पाणी बिल माफ केलं तर एक चांगला मेसेज जाईल आणि आपला पटही वाढेल आणि हे जे पैसे जे लोकांचे वाचणार आहेत ते त्यांच्या दहावीनंतरच्या उच्च शिक्षणासाठी त्यांना वापरता येतील.